इगतपुरी तालुक्यातील भावली धरणातून शहापूर शहराला पाणी पुरवठा करण्यास आमचा विरोध असून वेळप्रसंगी मोठे आंदोलन उभे केले जाईल असा इशारा आमदार हिरामण खोसकर यांनी दिला आहे.
भावली धरण ओव्हरफ्लो झाल्यानं आमदार हिरामण खोसकर यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. भावली धरणासाठी आमच्या तालुक्यातील 5-6 गावांच्या जमिनी संपादित झाल्या असून या धरणातील पाणी तालुक्यातील शेतकऱ्यांनाच मिळावे यासाठी माझा प्रयत्न आहे. शहापूरसाठी त्यांनी ठाणे जिल्ह्यात धरण बांधावे असा सल्ला यावेळी आमदार खोसकर यांनी दिला. या प्रसंगी आमदार हिरामण खोसकर, माजी जिल्हा परिषद सदस्य जनार्दन माळी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ज्ञानेश्वर लहाणे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रमेश जाधव, पांडुरंग शिंदे, शहराध्यक्ष संतोष सोनवणे, शाखा अभियंता युवराज महाले, स्वीय सहाय्यक खंडूसिंग परदेशी आदी उपस्थित होते.
भावली धरणाचं जलपूजन आता बरीचशी पाण्याची टक्केवारी कमी असताना भावली धरण या ठिकाणी आपल्या नाशिक इगतपुरी मतदारसंघात पहिल्यांदा भरलं, दरवर्षी या ठिकाणी भरते आणि परंतु त्याचा कॅचमेंट एरिया आणि क्षमता कमी असल्यामुळे ते लवकर होतंय, वरती खडकाळ भाग असल्यामुळे होतंय. आज त्या ठिकाणी जलपूजन करण्यासाठी आमचे ज्येष्ठ नेते, सर्वांचे मार्गदर्शक, काँग्रेसच्या आणि जिल्हा परिषदचे माजी सदस्य माळी मामा, या तालीम संघाचे अध्यक्ष, मार्केट कमिटीचे सभापती ज्ञानेश्वर भाऊ लहाने, काँग्रेसचे कार्याध्यक्ष अरुणजी गायकर, आपल्या शेतकऱ्यांचा नेहमी धावून जाणारे, निरारीनं भाग घेणारे पांडुमामा शिंदे, आमचे काँग्रेसचे कार्याध्यक्ष बाळासाहेब लंगडे, या ठिकाणी ते तालुका अध्यक्ष रवींद्र जाधव, प्रशांत भाऊ या ठिकाणी ज्यांचा परिसर आमचे सगळे कोणी माणसं आली त्याला या ठिकाणी चहा पाणी करते आमचे प्रशांत भाऊ कडू, आमचे सुदाम पाटील भोर, या ठिकाणी ज्ञानेश्वर भाऊ अध्यक्ष ज्ञानेश्वर भाऊ म्हणजे आमच्या दोन्ही ज्ञानेश्वर भाऊ खताळे पण आणि कडू पण या ठिकाणी प्रशांत भाऊ तुकाराम आमचे तरुणांचं स्थान तुकाराम भाऊ वारगाडे, या ठिकाणी आपले मदन भाऊ, सर्वच आपल्या राजाभाऊ पाटील कुठे गेले, राजाभाऊ या ठिकाणी गांगड, दीपकजी गायकवाड, पाठीमागं आमचे पंढरीचे पांडुरंग पंढरे भाऊ कंगणे या ठिकाणी सर्वच आमचे ज्येष्ठ नेते खताळे मामा सर्व उपस्थित आहेत. परंतु या ठिकाणी जी काही शहापूरला पाणी नेण्यासाठी जो शासनाने मंजुरी दिलेली आहे, आमचा या ठिकाणी जलपूजन करताना 100% विरोध आहे. हा हे पाणी शहापूरला आम्ही जाऊन देणार नाही. जो पाण्याचा खर्च आहे त्या खर्चामध्ये त्यांनी एखादा डॅम जर बांधला आणि सर्व पाणी पश्चिम वाहिनी जाते, या ठिकाणी शासनाची कुठेही त्या ठिकाणी अट नाही. परंतु या छोट्या धरणामध्ये जवळजवळ 5-6 गावाच्या जमिनी गेल्याने 6-7 गावं या ठिकाणी भावलीच्या आजूबाजूला मानवेडा असेल, भावली असेल, या ठिकाणी खाली तळोग असेल, तळोशी असेल, सर्व गावं इगतपुरी शहर, घोटीचा काही भाग, आता घोटीला पाणी नेलं आणि इथून पाणी जर नेलं तर या ठिकाणी काही पाणी राहणार नाही. म्हणून मागच्या वेळेस मी या ठिकाणी निवडून आल्यानंतर शहापूरला मिटिंग झाली, अधिकाऱ्यांनी मला विचारलं की हे पाणी आम्ही या ठिकाणी परवानगी आली, पण मी त्यावेळेस विरोध केला. आणि आजही सुद्धा आमचा संदीप या ठिकाणी आहे, संदीपला एकच सांगितलं की इथं जर JCB Poclain लावलं तर ताबडतोब मला कळव, परंतु 100% विरोध आम्ही हे पाणी जाऊन देणार नाही. त्यांनी खाली त्यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये कुठेही धरण बांधून त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करून द्यावं. आणि या ठिकाणी सर्व उपस्थित राहिले. मी सर्वांचं या ठिकाणी संघाच्या आपल्या इगतपुरी मतदारसंघाच्या वतीने सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. परंतु ह्या ठिकाणी जे काही आता माझी सर्वांना विनंती आहे, ज्या वेळेस शासन या ठिकाणी विरोध करून ज्या वेळेस पाणी न्यायला त्या ठिकाणी भाग पडला त्यावेळेस आपल्याला सगळ्याला रस्त्यावर उतरावं लागेल. भविष्यात आपल्या सर्व पुढच्या पिढीचा सुद्धा विचार करावा लागेल. एकाचे 2, 2चे 4, 4चे 10. या ठिकाणी आपल्याला पहिलं वाटत होतं की आपला गावठाण 10-10, 20-20, 40-40 वर्ष पुरत, पण आजपर्यंत तिथे गावठाणात जागा नाही, म्हणजे कुटुंब मोठं होत चालले आणि या ठिकाणी क्षेत्र काही वाढत नाही, पाणी तेच राहतं. तर त्या पाण्यासाठी माळीमामा आपल्याला सर्वांना रस्त्यावर उतरून हे पाणी 100% थांबवावं लागेल, हीच या ठिकाणी आश्वासन देतो थांबतो.